शबास. हे आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण आलोय आता.
अरे हा समोरचा बोर्ड वाचा.
वाचा.
ए, बोर्ड वाचून घ्या.
हा, वाचून घ्या. वाच.
ना वाचून घ्या, वाचून घ्या.
वाचून वाचून येथे
बोर्ड वाचा तेवढा.
येते.
70 व 80 वर्षाच्या बालकाला, 70 व 80 वर्षाच्या बालकाला
काय? बालकाला, बालकाला
पोलिओ डोस पाजा.
पोलिओ डोस पाजा.
80 वर्षाच्या म्हाताऱ्याला पोलिओ डोस पाजायला लागतो का?
अरे नालायका, तुला बोर्ड वाचा येत नव्हतं तर मला सांगायचं.
शाबास.
बुवा साहेब, अरे बोर्ड वाचायचा म्हणजे त्याला शाळा शिकावं लागते.
आ शबास. आपलं शिक्षण किती झालंय?
आपलं शिक्षण भरपूर झालंय.
किती?
पहिली 6 महिने नापास आणि बालवाडी 6 वर्ष पास. तरी बुवा साहेब अजून मला अंगणवाडीचं कॉल येतात, पण मी आता पुढे शिकत नाही.
आ मग का रे बाबा?
तांदूळ बंद झाले ते.
तांदूळ पण झाले.
तुझ्या आईचं
तांदळासाठी शाळा शिकायला जातोय होय.
बोल ना वाच.
बघा तुम्हाला मी सांगतो, तमाशाच्या ठिकाणी आपण आलोय. आता बायला बोलवून घेतली पाहिजे.
इथंच मला
हा घ्या घ्या.
बायला हाक मारताना वजनात हाक मारली पाहिजे.
शाबास शाबास शाबास
त्या बाईला वाटलं पाहिजे हाक मारणाराचा आवाज असा आहे तर त्याच्या जोडीदारांचा कसा असेल.
शाबास. होय. मारू का हाक?
वजनात हाक मारली पाहिजे.
मी मारतो.
मारा हाक.
ही तर हाक मारणाराचा आवाज असा तर त्याचा जोडी दिला कसं मारो.
तर त्याच्या जोडीदारांचा कसा असेल. मारा हाक. हा
आवय आका घरात आहे का? हो यो.
तुझ्या आईचा बावलट तुझ्या मी काय तुळजापूरला निघालाय का जत्तला निघालाय?
बुवा साहेब, त्या बायला देखील वाटलं असेल हाक मारणारचा आवाज असा तर मागची कशी असते?
आ काय हो? आ त्याच्यापेक्षा डबल.
बुवा साहेब, बायला अशी हाक मारतो की बाय फळातच आली पाहिजे,
तुम्ही हाक मारावं. हा
पळत पळत म्हण.
पळत आली पाहिजे घरात.
पळत आली पाहिजे का?
हा
हा पळत आली पाहिजे.
मार का हाक?
मारा हाक.
बुई बाय म्हणायचं होतं.
सरा साईडला.
काय मासं धराय निघाला भुई.
बाईला हाक कशी मारायची?
हा
कशी?
ए बाये, तुझ्या आईच्या गावात घातला पाय, त्याशिवाय येणार नाही बाय. आहा नमस्ते.
हो नमस्ते पाहुणं.
राम राम.
आईचा नालायक, तुझ्या बाई सोडली माझ्यावर सुरुवात करतोय तू.
असू दे, पुन्हा पलटत नाही तू.
नमस्कार.
हो नमस्ते.
तुमचा कार्यक्रम आम्हाला आवडलेला आहे.
आवडला का?
अहो तुमचं ते कॅशेट निघालेलं गंगूबाईची खानावळ काल आम्ही ह्याच्या टीव्हीला बघितली.
म्हणजे तुम्ही पाहिलं का? ह्यांच्या आईचा
हो बाई, ह्याच्या आईच्या टीव्हीला माझ्या बापाचा बुस्टर जोडला होता. आयु.
दोघं वळीनं काय घ्या.
बाई तेव्हा तुमचं कॅशेटचं नाव ऐकून आम्ही तुमचा तमाशा ठरवायसाठी आलोया.
काय हो? हा मग?
तेव्हा तुमच्या कार्यक्रमाची सुपारी काय म्हणला?
हो पाहुणं, एका खेळाचे 35,000 रुपये घेणार.
आ काय बाई बोलताय?
काय
बाय बाय बोलताय 35,000.
35,000?
35,000 आला का 30 रुपये दिली तर बाय उसा देती.
हा. ओ, ओ, पाहुणं, काय नालायक माणूस आहे हो.
खुरपाई खुरपाई
हा खुरपाय खुरपाय बरोबर
खुरपाय खुरपाय म्हणतोय हो तो
अहो
आहे.
खुरपायला आला का ना आलाय का त्या बायांना काय खुरपायचं जमणार आहे का?
खुरपायचं कधी नाव घेणार? अहो आम्ही तमाशा नाचणार रे बाई, आम्हाला
जमणार आहे
अरे अरे ह्या नाचणार नाही बाया आहे.
काय खुरपायचं येणार आहे का? हा,
हो हो.
ह्यांना काय ती रानातलं खुरपायचं काम जमणार आहे?
जमणार आहे.
अजिबात नाही हो.
तुम्ही असं करा, तुम्ही माझ्या बांधावले हरवले करा.
काय करू? ए हरोळी काढा, काडी लावून आग लावा तिकडं म्हणाव तुम्हाला.
हराई राहू द्या,
मग
मग
निदान आमच्या शेतातला लवाळा तर उपटा.
पाहुणं काय नालायक माणसं आहे तुम्ही.
बर बाई, तुमची सुपारी काय म्हणला?
हा, अहो एका खेळाचे 35,000 रुपये घेणार.
35,000 आम्हाला देणं व्हायचं नाही, एकच देणार.
पर तुम्ही किती देणार? हो एकच बोलायचं.
बोलताना बोलताना व्यवस्थित बोला.
कळसकर इकडे द्या. हा, 35,000
बाय मागती 35,000. आपल्या गावच्या यात्रा कमिटीला परवडलं पाहिजे.
परवडलं पाहिजे.
बोला.
कळसकर इकडे या.
काय म्हणताय?
बाय मागती 35,000, गावा पडलाय दुष्काळ, आपल्याला देणं होईल का?
हो. मग नाही नाही.
त्या बाईला एकच जाऊन सांगायचं, ह्याच्यावर आणि ह्याच्या खाली रुपया द्यायचा नाही.
काय म्हणायचं?
काय म्हटलं? काय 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 काय
काय?
जायचं नालायक.
काय?
ओ बाय, तुम्ही किती वेळ मागताय?
अहो मी 35,000 म्हणले पाहुणं.
कैलास पिंपरीकर इकडे या.
हा हा, या वरातनं बोला.
बघा.
गावची वर्गणी कमी झालेली आहे, त्यातनं कुस्ती आहेत, त्यातनं बैलाच्या टकरी आहेत, त्याच्या मापात बोला.
हा हा, बर बाय मागती 35,000, गावाला पडलाय दुष्काळ, आपल्याला देणं होईल का?
हा, बाय मागते 35,000, गावाला पडलाय दुष्काळ. अरे कसं व्हायला देणं?
त्या बाईला जाऊन एकच सांगायचं, ह्याच्यावर आणि ह्याच्या खाली रुपया द्यायचा नाही.
हा
ओ बाय, किती वेळ मागताय?
काय
अहो 35,000 मागितले.
संजय इकडे येऊ द्या.
<laughs>
बाय मागती 35,000, गावाला पडला दुष्काळ, आपल्याला देणं होईल का?
होय की? हो. नाही.
त्या बाईला एकच सांगायचं, ह्याच्यावर आणि ह्याच्या खाली रुपया द्यायचा नाही.
काय?